मंडळी, पाहताय ना काय आहे? सुंदर असं किचन सेट आहे लहान मुलींसाठी, गिफ्टिंग पर्पज साठी बेस्ट. आणि ह्याच्यावर आपल्याला तीस टक्के सूट आहे. ती कुठे आणि कशी असणार त्याआधी मी तुम्हाला किचन सेट दाखवते. तर हा आहे इथे किचन सेट. ही आहे मांडणी. मांडणी बरोबर आपल्याला छान अशी भांडी मिळतील, ज्यामध्ये ते कप, आपली पक्कड, चमचा, प्लेट्स, छान अशी छोटीशी बादली, त्याच्यानंतर असे छोटेसे ग्लास, छोटीशी वाटी, छोटेसे अजून वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट आणि हा पूर्ण किचन मध्ये ठेवण्यासाठी गॅस आहे, सिलेंडर आहे, असं छान पातेल आहे आणि हा कुकर. त्याशिवाय पोळपाट लाटणंही आपल्याला मिळून जाईल. आणि ही सर्व भांडी तुम्हाला मिळतील प्रामाणिक या स्टोअर मध्ये. ह्याचा मोठा व्हिडिओही मी आपल्या चॅनलवर अपलोड केलाय, कारण ह्यांच्या शॉपला झाले साठ वर्ष पूर्ण आणि प्रत्येक भांड्यांवर तीस टक्के डिस्काउंट आणि बेस्ट ऑफर त्यांनी आपल्याला ह्या किचन सेटवरही दिलेली आहे. ऍक्च्युली प्राइस काय काका?
त्याची प्राइस आहे दोन हजार नव्याण्णव.
दोन हजार नव्याण्णव आणि आपल्याला डिस्काउंट करून पंधराशे ला हा आपल्याला किचन सेट मिळणार आहे.
डिस्काउंट करून पंधराशेला पडते आपल्याला.
तर नक्की व्हिजिट करा आणि नक्की तुमच्या बेबीसाठी ते खरेदी करा. धन्यवाद.